तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या कोकण मंडळाच्या जवळजवळ 5285 घरांची जाहिरात आलेली आहे आणि त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अनेक जण अर्ज करतायत मित्रांनो, यासाठी अनेक जण अर्ज करताना काही अडचणी येत आहेत, अनेक जण कमेंटसुद्धा करतायत, अनेकांना काही काही डाऊटसुद्धा आहेत आणि त्याचीसुद्धा आपण माहिती सातत्यानं पाहत असतो. आणि हेच ऑनलाईन जेव्हा एखादी लॉटरी जाहीर होते किंवा जेव्हा जेव्हा एखादी म्हाडाची किंवा सिडकोची योजना जाहीर होते त्यावेळेस अनेकांच्या मनात काही प्रश्न असतात. त्यातला एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आणि अतिशय महत्त्वाची कमेंट्स जी वारंवार वारंवार आपल्याला दरवर्षी दर लॉटरीच्या वेळेस विचारली जाते आणि ती म्हणजे एक व्यक्ती किंवा एक अर्जदार एका वेळेस किती ठिकाणी किती अर्ज करू शकतो. इन शॉर्ट, एक व्यक्ती किती अर्ज करू शकतो असा हा प्रश्न वारंवार विचारला जातोय आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण सध्या ऑनलाईन लॉटरीची प्रोसेस सुरू आहे. येणाऱ्या मुंबई लॉटरीसुद्धा, मुंबईची लॉटरीसुद्धा येणार आहे, सिडकोची लॉटरीसुद्धा येणार आहे, पुण्याची लॉटरीसुद्धा येणार आहे. अशा अनेक लॉटरी आता या एक महिन्याभराच्या अंतरामध्ये येणार आहेत आणि त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून आज मित्रांनो आपण नेमका एक व्यक्ती किती ठिकाणी अर्ज करू शकतो आणि किती अर्ज करू शकतो हे सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता जे काही सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही लॉटरी येते म्हाडाची किंवा सिडकोची म्हणा, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रवर्गासाठी, आता म्हाडाचं जर उदाहरण घ्यायचं म्हटलं तर जवळजवळ 15 प्रवर्गासाठी आरक्षण ठेवण्यात येतं किंवा आरक्षण दिलेलं असतं. आता जे काही 15 प्रवर्गात मित्रांनो, त्या 15 प्रवर्गात वेगवेगळे सामाजिक प्रवर्ग 4 आहेत, ज्याच्यामध्ये SC, ST, NTDT आणि विशेष प्रवर्ग जे काही आहेत म्हणजे फ्रीडम फायटर असेल, पत्रकार असेल किंवा आर्टिस्ट असेल, सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, स्टेट गव्हर्नमेंट असेल, फिजिकल हँडिकॅप असेल, डिफेन्स फॅमिली असेल, एक्स सर्व्हिसमॅन असेल, हे सगळे प्रवर्ग किंवा MLA MP हे असेल तर हे सगळे प्रवर्गसुद्धा विशेष प्रवर्गामध्ये येतात. आणि म्हणून कुठेतरी एकूण 15 प्रवर्ग या ठिकाणी आहेत जे म्हाडाच्या लॉटरीमध्ये ज्यांना आरक्षण ठेवण्यात आलेलं असतं. आता सगळ्यात महत्त्वाचा हा विषय मित्रांनो की जर समजा तुम्ही राखीव प्रवर्गामध्ये आहात किंवा विशेष प्रवर्गामध्ये आहात तर अशा केसमध्ये एखादा व्यक्ती जर समजा SC प्रवर्गामध्ये आहे तर तो प्रवर्गातला व्यक्ती SC आणि जनरल पब्लिक या दोनही गटासाठी अर्ज करू शकतो. तिथेच तो SC आहे, पत्रकार पण आहे आणि जनरल पब्लिक, तर अशा जे केसमध्ये तो तीनही ठिकाणी अर्ज करू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचं, जेवढे काही स्कीम कोड क्रमांक आहेत, ज्या ज्या ठिकाणी अल्प उत्पन्न गट किंवा ज्या त्या त्या उत्पन्न गटानुसार मी सांगतोय, समजा ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या उत्पन्न गटासाठी जेवढे संकेत क्रमांक असतील त्या प्रत्येक संकेतांकामध्ये तो व्यक्ती किंवा तो अर्जदार ज्या प्रवर्गामध्ये पात्र आहे त्या सगळ्या प्रवर्गामध्ये प्रत्येक संकेतांकामध्ये अर्ज करू शकतो. आता ही व्यवस्थित समजून घ्यायचं असेल तर आपण जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवरती आणि प्रॉपरली समजून घेऊया. चला तर तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आता जाहिरात तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारची जाहिरात आहे जी कोकण मंडळीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे पॉईंट्स काय आहेत की तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे काही इथे दिसतात 1 2 3 4 नंबर, इथे बघा नंबर 8 पासून ते 22 पर्यंत हे सगळे काय आहेत तर हे प्रवर्ग आहेत. पहिला बघा SC अनुसूचित जाती आणि नवबौद्ध, ST अनुसूचित जमाती, NT भटक्या जमाती, DT विमुक्त जमाती, JR पत्रकार जर्नलिस्ट, फ्रीडम फायटर स्वातंत्र्य सैनिक, फिजिकली हँडिकॅप अंध किंवा शारीरिकदृष्ट्या अपंग, डिफेन्स फॅमिली संरक्षण दल किंवा सीमा सुरक्षा दलातील लढाईत मृत पावलेल्या व्यक्तींचे, लक्षात घ्या मृत पावलेल्या व्यक्तींचे किंवा त्यांच्या कुटुंबीय अथवा लढाईत जखमी होऊन अपंग झालेले कर्मचारी, हे सगळे या डिफेन्स फॅमिलीमध्ये येतात, लक्षात घ्या. ही व्याख्या पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आहे एक्स सर्व्हिस माजी सैनिक, माजी सैनिक व त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या व्यक्ती, फॅमिली मेंबर्स असतील तर ते वारसदार, महाराष्ट्रातील मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे संसदेचे, विधानसभेचे व विधान परिषदेचे आजी माजी सदस्य म्हणजे MLA, MP, आमदार, खासदार, विधान परिषद सदस्य सगळे त्याच्यामध्ये आले. म्हाडा एम्प्लॉईज म्हणजे म्हाडा कर्मचारी ज्यांची 5 वर्षे सेवा पूर्ण झालेली आहे. स्टेट गव्हर्नमेंट राज्य शासनाचे व राज्य शासनाच्या नियंत्रणाखालील संविधानिक मंडळ, महामंडळी इत्यादीचे कर्मचारी तसेच अगोदर सेवानिवृत्त झालेले कर्मचारी जे रिटायर झाले असेल तेही इथे येणार आहेत. नंतर आहे सेंट्रल गव्हर्नमेंट शासकीय निवासस्थानात राहणारे आणि जे 3 वर्षात सेवानिवृत्त होणार आहेत किंवा अगोदरच सेवानिवृत्त झालेले आहेत असतील असे केंद्र शासनाचे कर्मचारी जे 3 वर्षात रिटायर होणार आहेत किंवा रिटायर झालेले आहेत अशांना त्या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. आर्टिस्ट चित्रपट, दूरदर्शन, नाटक, तमाशा, आकाशवाणी या माध्यमातील कलाकार तसेच परफॉर्मिंग आर्टशी संबंधित असलेले कलाकार, चित्रकार, शिल्पकार, गवई, गायन व वाद्य, नर्तक, कारागीर, कवी, कव्वाल व कलाकार हे सगळे आर्टिस्टमध्ये येतात. जनरल पब्लिक सर्वसाधारण जनता असे एकूण आपण पाहिले की 15 प्रवर्ग आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहेत. आता तुम्ही जर संकेत क्रमांक पाहिले, तुम्ही संकेत पण पाहून घ्या. या ठिकाणी इकडे संकेत क्रमांक दिलेले आहेत, इकडे हे पहा योजनेका संकेत क्रमांक. आता इथे अल्प उत्पन्न गट आणि अत्यल्प उत्पन्न गट दोन्ही दिलेले आहेत. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आता पहिला आपण अत्यल्प उत्पन्न गट, समजा जर तुम्ही अत्यल्प उत्पन्न गटामध्ये असाल तर या ठिकाणी एकूण 45 स्कीम कोड क्रमांक आहेत जे अत्यल्प, ज्या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटातील अर्जदार अर्ज करू शकतात. कारण अत्यल्प गटातील व्यक्ती हा अल्पसाठी अर्ज करू शकतो, म्हणजे काय तर तो अल्प आणि अत्यल्प दोन्हीसाठी अर्ज करू शकतो, म्हणजे 45 ठिकाणी तो अर्ज करू शकतो एका प्रवर्गामध्ये. लक्षात घ्या, एका प्रवर्गामध्ये तो एक अल्प उत्पन्न गटातील व्यक्ती म्हणजे स्कीम कोड क्रमांकानुसार तुम्ही एका प्रवर्गात एक अर्ज करू शकता. तिथे जर समजा तुम्ही 2 प्रवर्गासाठी क्वालिफाईड असाल, म्हणजे अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती बोलतो मी, अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती हा 45 अर्ज एका वेळेस करू शकतो वेगवेगळ्या संकेतांकामध्ये. समजा जर तो आर्टिस्ट पण आहे आणि जनरल पब्लिक पण आहे तर अशा वेळेस तो 90 अर्ज दाखल करू शकतो अत्यल्प उत्पन्न गटात, कारण तो अल्पसाठी सुद्धा अर्ज करू शकतो. अल्प उत्पन्न गटातील अर्ज जे आहेत ते अल्प आणि मध्यमसाठी अर्ज करू शकतात. म्हणजे तुम्ही जर अल्पचे जर संकेत क्रमांक पाहिले तर एकूण एक संकेत क्रमांक LIG आहेत आणि एक MIGचा संकेत क्रमांक, अशा एकूण 32 ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटातील अर्जदार हा अर्ज करू शकतो. पण इथे मात्र तुम्ही जर पती पत्नी दोघं मिळून अर्ज करत असाल तर त्याचा दुप्पट अर्ज तुम्ही या ठिकाणी करू शकता, दोघांच्या नावे वेगवेगळे अर्ज. MIGचे बोलायचं तर MIGसाठी मित्रांनो फक्त एकाच ठिकाणी आहे, एकच संकेतांक आहे, त्याच्यामुळे MIG उत्पन्न गटासाठी जास्त नाही आहे. पण तुम्ही पाहू शकता जे काही कॅटेगरी आहेत तुम्ही इंटरनल कॅटेगरीमध्ये सुद्धा वेगवेगळे अर्ज टाकू शकता. इथे जे काय दाखवलं तुम्ही पाहू शकता जनरल पब्लिकमध्ये जेवढे अवेलेबल घर आहेत, ज्या ज्या कॅटेगरीमध्ये घर अवेलेबल आहे त्याच कॅटेगरीत तुम्ही ते घर टाकू शकता. घर उपलब्ध नसेल तिथे तर मात्र तुम्हाला तिथे अर्ज करता येणार नाही. म्हणजे जनरल पब्लिक आणि फ्रीडम फायटर तर दोन्हीसाठी तुम्हाला दोन्ही ठिकाणी जर घर अवेलेबल असेल तर तुम्ही दोन्हीसाठी अर्ज करू शकता. इथे सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो जे काही तुम्ही पाहू शकता की मध्यम उत्पन्न गट आहे, मध्यम उत्पन्न गट असेल फक्त एकच संकेत क्रमांक आहे 276 तुम्ही पाहिले की C, तिथे फक्त एकच संकेत क्रमांक आहे, म्हणून तुम्ही त्या ठिकाणी एकच अर्ज म्हणजे जनरल पब्लिकमध्ये एक अर्ज किंवा प्रवर्गामध्ये एक अर्ज टाकू शकता, जनरल पब्लिकसाठी एक अर्ज टाकू शकता आणि राखीव प्रवर्गासाठी एक अर्ज टाकू शकता. त्याच्याशिवाय तुम्ही मध्यमसाठी पाहू शकता प्लॉट्स आहेत, मोकळे भूखंड उपलब्ध आहेत, त्या भूखंडासाठी आणि घरासाठी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. जे मध्यम उत्पन्न गटातील व्यक्ती 3 अर्ज करू शकतो, एक उच्चसाठी आणि एक दोन मध्यमसाठी. म्हणजे मध्यमसाठी जे काही प्लॉट आहेत मित्रांनो, प्लॉटसाठी आणि घरासाठी तुम्ही अर्ज नक्कीच करू शकता, कारण इथे म्हाडाची स्कीम प्लॉटसाठी सुद्धा काही उत्पन्न गटासाठी आलेली आहे. तर अशा प्रकारे हे तुम्ही समजून घ्या मित्रांनो प्रॉपरली की किती अर्ज आपल्याला करता येऊ शकतात. तर एकंदरीत तुम्हाला लक्षात आलं असेल मित्रांनो की नेमकं या प्रवर्गामध्ये अर्ज करताना एक व्यक्ती किती अर्ज करू शकतो. साधारणतः तुमच्या मानाने तुम्ही बघू शकता की तुम्हाला जर 50 ठिकाणी 25 ठिकाणी तुम्ही इलिजिबल आहात तर 25 ठिकाणी अर्ज करू शकता. फक्त एकच अड आहे की तुम्ही एका प्रवर्गात एकापेक्षा जास्त अर्ज करू शकत नाहीत. एक संकेतांक आहे किंवा समजा तुम्ही नेरूळ स्टेशनच्या ह्याच्यात फॉर्म भरताय पिरामिड सेंट्रिया, या नेरूळ स्टेशनला एक घर आहे SC प्रवर्गासाठी, तुम्ही तिथे अर्ज करू शकता. फक्त एक SC प्रवर्गात फक्त एकच अर्ज करू शकता, दोन अर्ज तुम्ही करू शकत नाही, किंबहुना ते सिस्टममध्ये अलाउड पण करणार नाही. तिथेच तुम्ही जनरल पब्लिकसाठी अर्ज करू शकता. एक अर्ज केल्यानंतर पुन्हा तिथे तुम्हाला दुसरा अर्ज करता येणार नाही त्याच प्रवर्गामध्ये, त्याच संकेतांकामध्ये. हा एक म्हाडाचा साधा सुद्धा नियम आहे. आणि म्हणून ज्या ज्या लोकांना असे प्रश्न आहेत की नाही सर मी आता आर्टिस्ट आहे, मी पत्रकार आहे, त्याशिवाय मी हँडिकॅपसुद्धा आहे, तर मग तुम्ही पत्रकार आणि हँडिकॅप दोन्ही प्रवर्गामध्ये एक एक अर्ज करू शकता एकाच संकेतांकामध्ये. मग असे जर 5 संकेतांक आहेत तर पाचही संकेतांकामध्ये तुम्ही दोन दोन अर्ज करू शकता. 10 संकेत क्रमांक आहेत किंवा 10 ठिकाण आहेत, 10 ठिकाणी तुम्ही दोन दोन अर्ज करू शकता. संकेत क्रमांक जसं मी सांगितलं की तुम्हाला 25 आहेत तर 25 ठिकाणी तुम्ही दोन दोन अर्ज करू शकता. फक्त एवढंच आहे की तुम्हाला प्रत्येक अर्जासोबत वेगवेगळी अनामत रक्कम भरावी लागणार आहे. आणि हाच एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो की प्रत्येक अर्जासोबत तुम्हाला वेगवेगळी अनामत रक्कम भरावी लागणार आहे. इन केस जर तुम्हाला पुढे चालून 2 ठिकाणी घर लागलं असेल, समजा तुम्हाला पत्रकार कोट्यात पण लागलं आणि आर्टिस्ट कोट्यात पण लागलं, तर अशा केसमध्ये तुम्हाला एकाच प्रवर्गातील घर घेता येणार नाही. किंवा तुम्हाला सामाजिक प्रवर्गामध्ये घर लागलं असेल तर तिथे तुम्हाला एकाच प्रवर्गातील घर घेता येणार आहे. हा एक साधा सुद्धा म्हाडाचा नियम आहे. आणि म्हणून मित्रांनो जे काही कमेंट्स येतात की सर एक व्यक्ती किती ठिकाणी अर्ज करू शकतो, समजा तुम्ही जनरल पब्लिक प्रवर्गामध्ये आहात, जनरल पब्लिक प्रवर्गातील व्यक्ती समजा आहे एक EWSचा व्यक्ती आहे, तर तो व्यक्ती आपल्याला माहिती आहे की नियमाप्रमाणे EWSचे व्यक्ती हा LIGला सुद्धा अर्ज करू शकतो. म्हणजे जेवढ्या काही LIG आणि EWSच्या जेवढ्या काही स्कीम आहेत त्या प्रत्येक ठिकाणी तो एक एक अर्ज करू शकतो. मग अशा जर 25 स्कीम असतील तर 25 ठिकाणी, 50 स्कीम असतील तर 50 ठिकाणी तो व्यक्ती अर्ज करू शकतो. समजा तो जर जनरल प्रवर्गातील व्यक्ती आहे, पण तो जर स्वातंत्र्य सैनिक आहे, पण अशा ठिकाणी तो जनरल पब्लिक आणि स्वातंत्र्य सैनिक दोन्हीमध्ये एक एक वेगळा वेगळा अर्ज करू शकतो एका संकेतांकामध्ये. लक्षात घ्या, एकाच स्कीम कोडमध्ये तो जनरल पब्लिक आणि फ्रीडम फायटर, किंवा तो जर पत्रकार आहे, जनरल पब्लिक आहे आणि पत्रकार आहे, तर दोन्ही ठिकाणी अर्ज करू शकतो. किंवा तुम्ही हँडिकॅप आहात, दोन्ही ठिकाणी अर्ज करू शकतो. किंवा तुम्ही सामाजिक प्रोग्राममध्ये आहात, SC ST NTDT, त्याशिवाय तुम्ही जनरल पब्लिक आणि या सामाजिक प्रोग्रामसुद्धा अर्ज करू शकता. म्हणून यासाठी फक्त तुम्हाला एकच अट आहे की तुम्हाला प्रत्येक अर्जासोबत वेगवेगळी अनामत रक्कम भरावी लागणार आहे. या उदाहरणावरून तुम्हाला एक अंदाज आला असेल मित्रांनो की नेमका तुम्ही कोणत्या कोणत्या ठिकाणी पात्र आहात. तुमच्याकडे फक्त त्या पात्रतेचं सर्टिफिकेट, प्रमाणपत्र आवश्यक आहे. जे काही फॉर्मॅटमध्ये म्हाडाने प्रमाणपत्र दिलेले आहेत, म्हणजे पत्रकारांसाठी वेगळं, स्टेट गव्हर्नमेंटसाठी वेगळं, फ्रीडम फायटरसाठी वेगळं, तर हे सगळे जे काही नमुने आहेत ते म्हाडाने आपल्या बुकलेटमध्ये दिलेले आहेत. त्या त्या नमुन्यामध्येच तुम्हाला संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांचं सर्टिफिकेट जमा करणं बंधनकारक असणार आहे. तर आणि तरच तुम्ही त्या योजनेसाठी पात्र ठराल, अन्यथा तुम्ही त्या योजनेसाठी पात्र ठरणार नाही. आणि म्हणून जे काही प्रवर्ग आहेत, जे काही सामाजिक प्रवर्ग आहेत, जे काही विशेष प्रवर्ग आहेत, त्याचे तुम्हाला पुरावे देणं आवश्यक आहे. तुमच्याकडे ते सरकारी शासकीय पुरावे असणं आवश्यक आहे. म्हणून मित्रांनो तुम्हाला एकंदरीत या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की नेमका एक व्यक्ती किंवा एक अर्जदार किती ठिकाणी अर्ज करू शकतो. आता इथे सुद्धा मित्रांनो पती आणि पत्नी जर अर्ज करत असतील तर पती आणि पत्नी दोघंही समजा जनरल पब्लिकमध्ये आहेत तर दोघंही जनरल पब्लिकमधील एका संकेतांकामध्ये दोन अर्ज करू शकतात. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. समजा पती पत्नी अर्ज करतायत, दोघांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, दोघंही पात्र झालेले आहेत. अशा केसमध्ये समजा ते जनरल पब्लिक आहेत तर ते एकाच संकेतांकामध्ये, उदाहरण जर सांगायचं झालं तर BKS realtors Digha या ठिकाणी जर तुम्ही जनरल पब्लिकचं उदाहरण घेतलं तर जनरल पब्लिक प्रवर्गासाठी 58 घरे उपलब्ध आहेत. आता या 58 घरासाठी जर तुम्ही जनरल पब्लिकसाठी एलिजिबल असाल तर तुम्ही जनरल पब्लिक कोट्यातून पती आणि पत्नी दोघंही त्या 58 घरासाठी एक एक अर्ज म्हणजे दोन अर्ज करू शकतात. फक्त तुमचं लॉग इन वेगळं असायला पाहिजे, पती पत्नीचं रजिस्ट्रेशन वेगळं असायला पाहिजे. अशा वेळेस तुम्ही दोन अर्ज एका ठिकाणी म्हणजे त्याच 58 घरांसाठी तुम्ही नक्कीच करू शकता. तसंच सगळ्याच ठिकाणी होणार आहे मित्रांनो. जरी तुम्ही फक्त जनरल पब्लिक प्रवर्गामध्ये आहात, तुम्ही राखीव प्रवर्गात नाही, तुम्ही विशेष प्रवर्गामध्ये नाही, फक्त तुम्ही जनरल पब्लिक प्रोग्राममध्ये आहात, तर अशा केसमध्ये तुम्ही दोन दोन अर्ज म्हणजे कुठल्याही प्रवर्गात ते सांगतो, सगळ्याच प्रवर्गासाठी हे लागू असणार आहे. त्या प्रवर्गामध्ये पती आणि पत्नी मिळून दोन अर्ज दाखल करू शकतात. पण इथे मात्र आहे की तुम्हाला जर दोघांना घर लागलं असेल तर तुम्हाला एकच घर ठेवावं लागणार आहे, एक घर वेटिंगवाल्यांना ते मिळणार आहे. असं कुठेतरी म्हाडामध्ये ऑलरेडी प्लॅनिंग किंवा नियोजन केलेलं असतं, त्याचं जे काही नियम असतील, जे काही अटी असतील त्या ठरलेल्या आहेत. आणि म्हणून ज्यांना कन्फ्युजन होतं की सर पती आणि पत्नी एकत्र करायचं, तर अनेकांनी हे विचार केला की सर मी पतीचं काहीच इन्कम दाखवत नाही किंवा मी पतीचं काही मी शोच करत नाही, तसं काही चालणार नाही मित्रांनो. हे सगळं ऑनलाईन आहे, ते सगळं तुम्हाला उघड होणारच आहे. जेव्हा ॲट the end किंवा जे ताब्याच्या वेळेस तरी हे सगळं तुम्हाला व्हेरीफाय केलं जाणार आहे. ताब्याच्या वेळेस सगळ्या गोष्टी तुम्हाला विचारल्या जाणार आहेत. तुम्हाला हे सगळं प्रूफ करणं आवश्यक आहे. असं नाही की आता अर्ज सबमिट झाला आणि आता माझं सगळं झालं, असं नाही आहे. तुम्हाला शेवटच्या क्षणीसुद्धा हे सगळं विचारलं जाऊ शकतं, तुम्हाला त्याचे पुरावे द्यावे लागू शकतात. आणि म्हणून पती पत्नी जर भरत असाल तर दोघांचं एकत्रित उत्पन्न त्या त्या उत्पन्न गटामध्ये भरणं आवश्यक आहे. आता मी जसं सांगितलं की EWS मधील व्यक्ती हा LIGसाठी पात्र आहे. म्हणजे जे काही 58 घरं आहेत जनरल पब्लिकची दिघा येथील, म्हणजे ती सगळ्यात मोठी संख्या आहे नवी मुंबईतील, तर दिघ्यातील 58 घरांसाठी जर तुम्ही 2 अर्ज केले असतील तर पुन्हा तुम्ही LIGच्या इतर घरासाठी सुद्धा जनरल पब्लिक प्रवर्गातून अर्ज करू शकता जर तुम्ही EWSमध्ये असाल तर. आणि म्हणून कुठेतरी याच नियमाप्रमाणे अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अल्प उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतो. अशा वेळेस तुमची अर्जांची संख्या डबल होऊ शकते किंवा जास्त मोठ्या प्रमाणात ती वाढू शकते. तुमचे घर लागण्याचे चान्सेससुद्धा कुठेतरी मल्टिपल होऊ शकतात, जास्त वाढू शकतात. एवढंच आहे मित्रांनो की फॉर्म भरताना काळजी घ्या, सावधगिरी बाळगा. कुठल्याही एजंटला किंवा कुठल्याही अनोळखी व्यक्तीशी कुठलाही व्यवहार करू नका, आर्थिक व्यवहारसुद्धा करू नका. किंबहुना कोणी जर काही आमिष दाखवत असेल की आम्ही घर लावून देऊ, आम्ही सेटिंग लावून देऊ किंवा अमुक अमुक करू, अशा अफवांना बळी पडू नका, जेणेकरून तुमची आर्थिक फसवणूक होऊ नये. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.